धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेट जवळ महाकाय कंटेनर रस्त्याच्या मधोमध आडवा झाल्यामुळे चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेटच्या दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. विसरवाडीहून चिंचपाड्याच्या दिशेने कंटेनर क्रमांक NL 01 AC 0661 हा गुजरात राज्याच्या दिशेने जात असताना चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेटवर मार्गक्रमण करत असताना कंटेनर आकाराने मोठा असल्यामुळे रेल्वे क्रॉसिंग गेटमधून मार्गक्रमण करताना अडचणीचे होत असल्यामुळे कंटेनर चालकाने कंटेनर मागे पुढे करण्याच्या नादात रस्त्याच्या खाली कंटेनरचा केबिन गेल्यामुळे कंटेनरच्या मधला भाग हा महामार्गाच्या रस्त्यावर टेकला गेल्याने कंटेनर रस्त्याच्या मधोमध अडकला. त्यामुळे विसरवाडीहून नवापूरच्या दिशेने जाणारी तसंच नवापूरहून विसरवाडीच्या दिशेने जाणारी वाहतूक पूर्णपणे चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेट जवळ ठप्प झाली होती. महामार्गावर आधीच खड्ड्यांचे साम्राज्य असल्याने वाहनधारकांना मार्गक्रमण करताना नवापूर ते कोंडाईबारी घाट रस्त्यावर मोठे दुखदुखी झाले आहे. त्यातच चिंचपाडा रेल्वे गेट जवळ भला मोठा कंटेनर रस्त्यावर आडवा झाल्याने तेथील वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली पाहायला मिळत होती. यासाठी संबंधित विभागाने नवापूर ते कोंडाईबारी घाटापर्यंत रस्त्याची दुरवस्था याकडे केलेले दुर्लक्ष हेच वाहनधारकांना मोठे अडचणीचे होत असल्याने संबंधित विभागाने रस्त्यावर होणाऱ्या अडचणींना उपाययोजना करणे गरजेचं आहे. PrabandhBhumi Maharashtra news साठी प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.